नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण डॉ कलाम यांचे बालपण या धड्याचा स्वाध्याय इथे सोडवणार आहोत आणि या स्वाध्यायामधील उपक्रम पासून ते खेळूया शब्दांशी असं प्रत्येक मुद्दा, प्रत्येक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून हा व्हिडिओ करत आहे. सो सगळ्यात पहिला प्रश्न आहे, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये प्रश्न आहे, लेखकाच्या लहानपणी लोक वर्तमानपत्र कशासाठी वाचत असत? तर उत्तर आहे, स्वातंत्र्याच्या चळवळीची वाटचाल समजणे, भविष्य जाणून घेणे, चेन्नई किंवा आताचं मद्रास मधील सोन्याचा भाव जाणून घेणे, हिटलर, महात्मा गांधी आणि जिना यांच्याबद्दल गांभीर्याने चर्चा करणे, त्यापेक्षा जास्त पेरियार ई व्ही रामस्वामी यांच्या चळवळीबद्दल जाणून घेण्याकरता लेखकाच्या लहानपणी लोक वर्तमानपत्र वाचत असत. दुसरा प्रश्न आहे, लेखकाला आयुष्यातील पहिल्या कमाईची संधी कशी मिळाली? याचं उत्तर आहे, शमसुद्दी हा वर्तमानपत्र वितरक होता. त्याला रोज चालत्या रेल्वे गाडीतून फेकलेले वर्तमानपत्रांचे गठ्ठे गोळा करण्यासाठी कुणीतरी मदतनीस हवा होता. त्याने लेखकाला मदतनीस म्हणून आपल्यासोबत घेतले. म्हणून लेखकाच्या आयुष्यातील कष्टाच्या कमाईला शमसुद्दीन ही हातभार लागला आहे. अशी लेखकाला आपल्या आयुष्यातील पहिल्या कमाईची संधी मिळाली. ई म्हणून प्रश्न आहे, डॉक्टर अब्दुल कलाम शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना वडील त्यांना काय म्हणाले? याचं उत्तर आहे, अवूल, तुला मोठं व्हायचं असेल तर गाव सोडून शिक्षणासाठी बाहेर जायलाच हवे. सीगल पक्षी घरटे सोडून एकटे दूरवर उडत जातात आणि नवे प्रदेश शोधतात. तसे या मातीचा आणि इथल्या स्मृतीचा मोह सोडून तुझ्या इच्छा आकांक्षा जिथे पूर्ण होतील तिथे तुला जायला हवे. आम्ही आमच्या प्रेमाने तुला बांधून ठेवणार नाही, आमच्या गरजा तुझा रस्ता अडवणार नाही, असे डॉक्टर अब्दुल कलाम यांना शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना त्यांचे वडील म्हणाले. प्रश्न ये, रामनाथपुरमला लेखकाचा जीव का रमत नव्हता? याचं उत्तर आहे, नवीन वातावरण आणि पन्नास हजारांच्या वर वस्ती असलेल्या या शहरात नेहमी गजबज असायची. रामेश्वर सारख्या एक जिनसीपणा नव्हता. घराची ओढ अस्वस्थ करायची. तसेच आईच्या हातच्या गोड पोळ्यांची ओढ मोलाची वाटायची. या सर्व कारणामुळे रामनाथपुरमला लेखकाचा जीव रमत नव्हता. प्रश्न आहे उ, दिनमणी हे कोणत्या भाषेतील वर्तमानपत्र आहे? उत्तर आहे, दिनमणी तमिळ भाषेतील वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक दोन, तुमच्या शब्दांमध्ये उत्तर लिहायची. तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य उत्तर लिहिण्याचं. तर इथे पहिला प्रश्न, तुम्हाला आई वडील, बहीण भाऊ, शेजारी, शिक्षकांच्या सहवासामुळे काय काय शिकायला मिळते? तर आईकडनं माया, चिकाटी, ममता, जिव्हाळा, सुसंस्कार, वडिलांकडनं कष्ट, धैर्य, करारीपणा, त्याग, प्रेमळपणा, तर भावाकडनं सहकार्य, प्रेम, सुरक्षा आणि समजूतदारपणा, बहिणीकडनं प्रेम, माया, समंजसपणा, तर शेजाऱ्यांकडनं शेजारधर्म व सहकार्यवृत्ती आणि शिक्षकांकडनं ज्ञानदान, शिस्त, प्रेमळपणा मिळतो.
आता प्रश्न आहे, तुम्ही कोणकोणती वर्तमानपत्र वाचता? वर्तमानपत्रातील कोणता भाग तुम्हाला वाचायला अधिक आवडतो? तो भाग का आवडतो? तर आम्ही लोकसत्ता वाचतो, सकाळ वाचतो, इंडियन एक्सप्रेस वाचतो, महाराष्ट्र टाइम वाचतो. मला वर्तमानपत्रातील संपादकीय लेख, राशी भविष्य, खेळ विषयक सदर वाचायला आवडते. हे सदर विशेष आवडण्याचं विशेष कारण की यामधून माझ्या आवडीच्या विषयांची मला अधिक माहिती मिळते. प्रश्न ई, आई परगावी गेल्यावर कोणकोणत्या प्रसंगी तुम्हाला तिची आठवण येते? उत्तर आहे, घरातील दैनंदिन कामाच्या वेळी एकटेपणा, स्वयंपाक व जेवण करताना, आजारपणात, अभ्यास करताना आणि झोपताना आईची आठवण खूप येते. तुमच्या आईवडिलांना तुम्ही मोठेपणी कोण व्हावे असे वाटते? ते होण्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न कराल? तर उत्तर आहे, माझ्या आईवडिलांना मी वकील व्हावे असे वाटते आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी खूप अभ्यास करेन, लॉ कॉलेजमध्ये प्रवेश घेईन. खेळूया शब्दांशी मध्ये खालील शब्दात लपलेले शब्द शोधायचे आहेत. तर परगावीमध्ये आहे पर, रवानगी, वाणगी, परवा, रवा, वार. हजारभरमध्ये आहे हर, हजार, भर, रजा. एक जिन्सीपणामध्ये शब्द लपलेत, एक, जिन्सी आणि जिन. जडणघडामध्ये शब्द लपते जड, घडण, घड आणि घडण. आता खालील शब्द वापरून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. वितरक, राजू हा आमच्या गावातील रेशन दुकानाचा वितरक आहे. गिराईक, दुकानात गर्दी पाहून गिराईक त्रस्त झाले. वर्तमानपत्र, गावातील वयस्कर मंडळी रोज वडाच्या पारावर बसून वर्तमानपत्र वाचत. पुढचा आहे एक खांबी तंबू. राकेशचा भाजीचा धंदा म्हणजे एक खांबी तंबू आहे. म्हणजे एक खांबी तंबूचा अर्थ आहे सर्व जबाबदारी एकाच व्यक्तीवर असते. खालील शब्दाचे अर्थ घरातील मोठ्या व्यक्तीकडून माहीत करून घ्यावा या वाक्याचा उपयोग करा. लिंबू टिंबू, सामान्य माणूस. क्रिकेटच्या संघामध्ये रवी अगदीच लिंबू टिंबू आहे. व्यवस्थापक, नियोजन करणारा. राजीव हा हॉटेलचा व्यवस्थापक आहे. आता आपण हे केले प्रश्नांची उत्तरं. आता खालील शब्द असे लिहायचे. आता तुम्हाला शुद्ध लेखन लिहिण्यासाठी हे शब्द फार उपयोगी येणार आहे, त्यामुळे जसे तसे हे शब्द तुम्हाला लिहायचे आहे. आता आपण एक काम करूयात. ते बघा, कर्ता धर्ता म्हणजे घरातील एकमेव कमवणारा. उमेश हा त्याच्या आईवडिलांचा एकटा कर्ता धर्ता आधार आहे. खुशाल चेंडू, चैनी माणूस. पिंट्या काही कामधाम करत नाही, नुसता खुशाल चेंडू आहे. आता शोध घेऊया. तुमच्या हे लक्षात आलंय ना की कशा प्रकारे तुम्हाला हे शब्द बोलायचे? दुर्मिळ, क्रांतिकारक, राष्ट्रभक्त, वृत्तपत्रे, ग्रामसभा, महत्त्व, भविष्य, उत्सुक, जिज्ञासू, वृत्ती, बॅरिस्टर, गिराईक, दुरुस्त, दृश्य, युद्ध, कष्ट, स्वयंशिस्त, सर्जनशीलता, स्रोत, इच्छा, कर्तव्य आणि निसंशय.
शोध घेऊयामध्ये त्यांनी म्हटलंय की आंतरजालाच्या म्हणजे इंटरनेटच्या साह्यानं ए पी जे अब्दुल कलाम यांच्याबद्दल खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती मिळवून लिहायची आहे. तर सगळ्यात पहिलं आपण पूर्ण नाव आहे अवुल पकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम. आईचं नाव आहे आशियम्मा जैनुलाब्दीन. जन्मतारीख आहे पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस. जन्मगावे धनुषकोडी गाव, रामेश्वर, तामिळनाडू. शिक्षण आहे गणित, भौतिकशास्त्राची पदवी, अंतरिक्ष अभियांत्रिकीची पदवी, बी एस सी, नासा या प्रसिद्ध संशोधन संस्थेत चार महिने एअरोस्पेस टेक्नॉलॉजीचे प्रशिक्षण घेतले. भूषवलेली पदे राष्ट्रपती, लिहिलेली पुस्तके अग्निपंख आत्मचरित्र, विंग्ज ऑफ फायर. तुम्हाला माहीत असलेल्या वेगळ्या भाषांमधील वर्तमानपत्रांच्या नावांची यादी करायची आहे. मराठी लोकसत्ता, लोकमत, सकाळ, महाराष्ट्र टाइम्स, पुढारी. गुजरातीमध्ये गुजरात समाचार, संदेश, नवगुजरात समय, दिव्य भास्कर. हिंदीमध्ये दैनिक जागर, हिंदुस्तान, प्रभात खबर, अमर उजाला. आता आपण या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. उपक्रम आहे सीगल पक्षी नवे प्रदेश शोधतात व तिथे काही काळ वास्तव्य करतात. तर ह्या पक्ष्यांची वैशिष्ट्य शिक्षकाच्या मदतीने माहिती करून लिहायची. तर आपण इथे फिनिक्स, हंस, बगळा, गरुड, भारतीय शास्त्रज्ञांची माहिती मिळवायची आहे. ते स्वतः करायचे, कारण तुम्हाला कोणते शास्त्रज्ञ जास्त आवडतात याच्याबद्दल चित्र घ्या आणि माहिती लिहा. खाली काही सामान्य नामं आणि विशेष नामं दिलेली आहेत, तर तुम्हाला यांच्या या नावांची तुम्हाला विभागणी करायची आहे सामान्य नाव, विशेष नाव आणि भाववाचक नावामध्ये. तर इथे आपण सामान्य नामं आहेत मुलगी, कडधान्य, पर्वत, शिखर, फूल, आडनाव. विशेष नामं आहेत सविता, देशमुख, कळसुबाई, हिमालय, जास्वंद, मटकी. आणि भाववाचक नामं आहेत माणुसकी, चांगुलपणा, वात्सल्य, नवलाई, नम्रता. आता खालील चित्रांच्या समोर सामान्य नाव, विशेष नाव, भाववाचक नाम लिहा. तर आता बघा आपण इथे लिहिलंय सामान्य नाम लाडू, विशेष नाम बुंदी लाडू, भाववाचक नाम गोडी. सामान्य नाम लाडू, विशेष नाम बुंदी लाडू ते झालं. सामान्य नाम कुत्रा, विशेष नाम रॉकी, भाववाचक नाम इमानीपणा. आता खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित नामांचा प्रकार ओळखायचा आहे. मनाली मुंबईहून तिच्या गावी गेली. त्याच्यामध्ये मनाली हे विशेष नाव आहे, मुंबई हे विशेष नाव आहे, गावी हे सामान्य नाव आहे. मुलांच्या हलगर्जीपणामुळे इस्त्रीची वायर जळाली. तर मुलांच्या हे सामान्य नाम, हलगर्जीपणा हे भाववाचक नाम, इस्त्री हे सामान्य नाम, वायर हे सामान्य नाम. सुधीरला पुरणपोळी आवडते. सुधीर विशेष नाम, पुरणपोळी विशेष नाम. ताजमहालाचे सौंदर्य काही निराळेच आहे. ताजमहाल हे विशेष नाम, सौंदर्य हे भाववाचक नाम. अशा प्रकारे आपण या धड्याचा स्वाध्याय पूर्णपणे लिहिला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर तोपर्यंत छान अभ्यास करा.